ऑनलाईनला होता.
येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आस्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं. Yes, very good afternoon. Okay, हां चलो, व्हेरी गुड आफ्टरनून. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करा. लगेच सुरू करूया आपण आजचा आपला session, that is very important, emerging trends in civil engineering. आजचं सेशन ज्या विद्यार्थ्यांनी बघितलं त्यांचे TPA मध्ये ऑलरेडी ओके 2 ते 3 क्वेश्चन तर या सेशन मधले येणार म्हणजे येणार. ओके, तर म्हणून आजचं सेशन कोणी मिस करू नका. PDF या सेशनची मी लगेच टेलिग्राम चॅनलला, कारण की याची PDF तुम्हाला शेअर करावीच लागणार, कारण की असं नाही होणार की, कारण की हे नवीन आहे सगळे सॉफ्टवेअर. ओके, ते कोणत्या कंपनीने बनवलेले आहे, त्यांचे युजेस काय काय, फीचर्स काय काय, तर हे सगळं एका 30 मिनिटामध्ये 20 मिनिटामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना पूर्ण लक्षात राहणार शक्य नाही. त्यामुळे लगेच मी सेशन झालं की PDF मात्र शेअर मी तुम्हाला करणार. ओके, चालतंय. हां, सगळ्यांनी लाईक सेक्शन बनवून ठेवायचं आहे. जवळपास 200 पुरं लाईव्ह आहे आणि 78 लाईक्स दिसत आहे. ओके, असा बदमाशपणा काही तुम्ही करू नका, बरोबर आहे, नाही तर मी तुम्हाला कोणी मारल्याशिवाय राहणार नाही. ओके, सुरुवात करतोय आजच्या आपल्या या सेशनची. तत्पूर्वी सगळ्यांनी लक्षात घ्या, 199 रुपयामध्ये ऑलरेडी आपण फुल सिलेबस टेस्ट, 3 फुल सिलेबस टेस्ट आणि 28 सब्जेक्ट वाईज टेस्ट TPAच्या पर्टिक्युलर लॉन्च केलेला आहे. ज्याही विद्यार्थ्यांनी अजूनही या टेस्ट सिरीज परचेस केल्या असेल त्यांनी डिस्क्रिप्शनला लिंक सुद्धा दिलेली आहे टेस्ट सिरीजची आणि तुमच्या चॅट सेक्शनला देखील तुम्हाला दिसत असेल. The infinity सिव्हिलच्या ॲप्लिकेशनवर तुम्हाला टेस्ट सिरीज दिसेल. तसंच अपकमिंग सॅटर्डेला, ओके, या सॅटर्डेला मी येतोय तुमच्या लातूर शहरामध्ये फॉर ओके सेमिनार, एक मोठा सेमिनार घेऊन. ऑफलाईन सेमिनार असणार आहे हा, ऑनलाईन सेमिनार नाही. How to crack and competitive exams, okay, in very short time. TPA बद्दल मार्गदर्शन, BMC बद्दल मार्गदर्शन आणि WRJ बद्दल मार्गदर्शन मी त्या ठिकाणी करणार आहे. तर जे लातूरचे विद्यार्थी आहे आणि ज्यांना सेमिनारला अटेंड करायचं आहे सॅटर्डेला, त्यांनी पटकन सेमिनार रजिस्ट्रेशन करायचं आहे. फ्री ऑफ कॉस्ट हा सेमिनार असणार आहे, पण रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. त्याची सुद्धा लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला आणि लाईव्ह चॅट सेक्शनला मी दिलेली आहे. परत काही अडचण असले तर तुम्ही कॉल करू शकता 8686349494. आता जाऊया आपण आपल्या कंटेंटकडे. सगळ्यात पहिलं जे सॉफ्टवेअर या ठिकाणी असणार आहे ते असणार आहे रिवेट. आता लक्षात कसं आणि काय ठेवायचं आहे, ओके, कसं तर नाही पण हे तर लक्षात ठेवायचं आहे आता, कारण की हे सॉफ्टवेअर नेहमी परीक्षेत विचारलेलं आहे. ज्यावेळेस मी व्हिडिओ घेतलेला होता कोण बनेगा AEJचा, जर तुम्हाला व्हिडिओची कल्पना असेल, ओके, तर त्या व्हिडिओमध्ये एमर्जिंग ट्रेंड्सचे ज्यावेळेस मी क्वेश्चन घेतले होते तर मोठ्या प्रमाणात सॉफ्टवेअर या ठिकाणी विचारतात.
2016 तुम्ही बघितलंय, 2018, 2023 तिन्ही एक्झाममध्ये TPA मध्ये सॉफ्टवेअरवरती 3 ते 4 प्रश्न आलेले होते. म्हणजे सगळे सॉफ्टवेअर, ओके, आता कोणते सॉफ्टवेअर करायचे, कोणते प्रश्न करायचे, त्यापेक्षा आपल्या ह्याच्यामध्ये जेवढे सॉफ्टवेअर आहे त्याचा अभ्यास करून टाका सर. ओके, 3 प्रश्न जरी आले तर 6 मार्क मिळाले ना, किती 6 मार्क आपण सगळ्यांपेक्षा समोर असणार आहे, बरोबर आहे. हा, ऑक्टोबरमध्ये TPA तुमचा पेपर असणार आहे. ओके, जवळपास मी आता एक डेट जर अजूनही विचार केला तर 12 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबरचा TCSचा स्लॉट खाली आहे. ओके, तर त्या दरम्यान त्या ऑक्टोबरमध्ये फक्त 3 दिवसाचा स्लॉट खाली आहे, तो 12 ते 15चा आहे. त्यावेळेस तुमचा पेपर नक्की घेतल्या जातील. सगळ्यात पहिले सॉफ्टवेअरचं नाव आहे आपलं रेविट. काय नाव आहे सॉफ्टवेअर, जे आपलं नाव आहे त्याचं रेविट. कोणत्या कंपनीने बनवलं आहे? तर ऑटोडेस्क. कोणी बनवलं आहे? कंपनी कोणती आहे? ऑटोडेस्क ही कंपनी आहे. फीचर्स काय काय, थोडं स्पीडली घेतो कारण की भरपूर सॉफ्टवेअर आहे. फीचर्स कोणते कोणते आहे? ओके, 3D view वरती काम करतो. एक एक स्टेटमेंट फक्त लक्षात ठेवायचं आहे, पूर्ण स्टेटमेंट आपल्याला पाठ करायचं नाही. 3D वरती कोण काम करतं? तर आपलं रेविट काम करतं. Use automation technique, very important. Okay, म्हणून मी हायलाइट केलं ऑटोमेशन. ओके, सगळे जे काही त्याचं अनालिसिस असतं, डिझाईन वगैरे असतं, ऑटोमेशन वरती काम करतं. ओके, आणि collaboration, collaboration is not so important. So तुम्ही लक्षात ठेवायचं आहे रेविट ऑटोमेशनसाठी काम करतं आणि आणखी काय 3D मॉडेलिंगसाठी ते काम करत असतं. Application, cloud storage for building data. आणि सेकंडली अप्लिकेशनवरती एक परत शब्द हायलाइट केलाय BIM, that is building information modelling. Okay, तो BIM साठी कोणतं सॉफ्टवेअर काम करतं? रेविट काम करतं. काय फीचर्स आहे त्याचं? अप्लिकेशन आहे BIM साठी रेविट सॉफ्टवेअर काम करत असतं. मग आता या पूर्ण स्लाइडवरती लक्षात काय ठेवायचं आहे? रेविट कोणत्या कंपनीचं आहे? ऑटोडेस्क आहे. कंपनीचं लक्षात ठेवायचं, कंपनीचं लक्षात ठेवायचं आहे. ओके, 3D modelling आणि ऑटोमेशन, आणि आणखी परत हेल्पफुल असतं आपलं BIM प्रोसेससाठी. ओके, सो हे झालं आपलं पहिले सॉफ्टवेअर रेविट. सोबत जाऊया आपल्या पुढच्या सॉफ्टवेअरकडे. ओके, सेकंड is इटॅब. दुसरं सॉफ्टवेअर कोणतं? दुसरं सॉफ्टवेअर आपलं इटॅब. ओके, ऑटोकॅडचं लायसन्स द्या ना सर. हो, ऑटोकॅडचं ये इकडं इकडे इकडे, त्या तोंडात असा ऑटोकॅड टाकतो आणि असा पुरा धक्का मारून पुरा एनर्जीने असं पुरा टाकतो ना, ऑटोकॅड बाहेर निघणारच नाही, आणि जिथून तो काही बाहेर निघते ते पुरं ब्लॉक होऊन जाईल, असं होऊ देऊ नको. ठीक आहे, इटॅब. ओके, आता इटॅब कोणती company? CSI, that is computers and software. काय नाव त्याचं? Computer science software, CSI. Okay, ETAB कोणतं काम करतं? Finite element. बघा हा शब्द जर तुम्ही बघितला असाल, ओके, तर हा कोण बनेगा TPAच्या एका सेशनमध्ये मी घेतला. आता फायनाईट एलिमेंट अनालिसिस साठी कोणतं सॉफ्टवेअर युज केलं जाते? हा 2023चा प्रश्न आहे, तुमच्या TPA ला विचारलेला. फायनाईट एलिमेंट अनालिसिस साठी आपण युज करतो इटॅब. ओके, चला त्याच्यानंतर CAD drawing directly convert into ETABS. कॅडचे जे कोणतं ड्रॉइंग असते ते इटॅब मध्ये डायरेक्टली कन्वर्ट करता येतं. ओके, that is it. कोणतं असणार आहे आपलं इटॅब, फायनाईट एलिमेंट अनालिसिस. एवढं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. Finite element analysis, micro analysis साठी जे सॉफ्टवेअर काम करतं आणि सगळ्यात highly precise accurate design and drawing ज्याच्यामध्ये आपण बनवतो ते इटॅब आहे आपलं. ओके, त्याच्यानंतर अप्लिकेशन मध्ये काय लक्षात ठेवायचं? ओके, कोणाकोणासाठी काम करतो आपण? बघा, डिझाईन ऑफ स्टीलसाठी काम करतो, बरोबर आहे. कॉन्क्रीट फ्रेम्स, कंपोजिट बीमच्या अनालिसिससाठी, कंपोजिट बीमच्या डिझाईनसाठी, स्टीलचे जॉईंट, कॉलमचे design, analysis of concrete shear wall, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शिअर लोड येत असतं, त्यांच्या डिझाईनसाठी, त्यांच्या ड्रॉइंगसाठी आपण आपलं इटॅब सॉफ्टवेअर यूज करत असतो. सगळ्यात इम्पॉर्टंट नवीन ट्रेंडमध्ये, कारण की एमर्जिंग ट्रेंड आहे ना, नवीन ट्रेंडमध्ये इटॅब कशासाठी वापरलं जातं? Earthquake resistance structure. कोणतं? अर्थक्वेक रेजिस्टन्स स्ट्रक्चर, त्याला आपण अर्थक्वेक इंजिनिअरिंग म्हणतो. त्याच्या अनालिसिससाठी देखील आपण इटॅब हे सॉफ्टवेअर मात्र वापरत असतो. म्हणून मी याला हायलाइट केलंय, हा प्रश्न यावेळेस येऊ शकते. अर्थक्वेक इंजिनिअरिंगसाठी कोणतं सॉफ्टवेअर वापरता? लक्षात ठेवायचं इटॅब. ओके, बाकीचं सगळं आपल्याकडे आहे. चला जाऊया आपल्या पुढच्या सॉफ्टवेअरकडे. हा बरोबर आहे, बरोबर आहे, चालते. चला तिसरं सॉफ्टवेअर आपलं, that is कोणतं रे? Build master. कोणतं आहे तिसरं सॉफ्टवेअर? Build master. कोणती कंपनी? इन्सॉफ्ट. कोणत्या? इन्सॉफ्ट कंपनीचं सॉफ्टवेअर असणार आहे. कोणतं? Build master. आता हे not so important म्हणून याच्यामध्ये आपण काही हायलाइट केलेलं नाही, म्हणजे मेजरली हे विचारलं जाऊ शकत नाही, पण एकदा जर आपण ओव्हरलुक करून घेतलं तर आपला काही जास्त त्रास होणार आहे का? नाही होणार आहे, म्हणून एकदा ओव्हरलुक करून घेऊ. फीचर्स काय? It is simple to install and use. Okay, लवकरात लवकर इन्स्टॉल करता येते आणि लवकरात लवकर वापरता येते. अप्लिकेशन काय? Complete package for analysis, design, drawing and estimation. मग असं विचारलं जाऊ शकते यावेळेस की एक असं कोणतं सॉफ्टवेअर आहे त्याच्यामध्ये फक्त तुम्ही ड्रॉइंगच नाही, ड्रॉइंग करू शकता, अनालिसिस पण करू शकता, डिझाईन पण करू शकता आणि सोबत एस्टिमेट पण कॅल्क्युलेट करू शकता. तर ते सॉफ्टवेअर असणार आपलं कोणतं? बिल्ड मास्टर नावाचं हे सॉफ्टवेअर असणार आहे. सो हे कम्प्लीट पॅकेज शब्द हा लक्षात ठेवायचा आहे या ठिकाणी. ओके, चलो जाऊया चौथ्या सॉफ्टवेअरकडे. आपल्या सॉफ्टवेअर नेम कोणतं आहे? HEC RAS. Okay, HEC-RAS. Okay, चला आता हे सॉफ्टवेअर काय करते, नवीन ऐकलं असेल तुम्ही पहिल्यांदा. ओके, काय म्हणते कोणते? US Army Corps and Engineers. कोणी बनवलं आहे? US Army Corps and Engineers. आता कंपनी वगैरे सहसा विचारत नाही. ओके, विचारलं तर इटॅब, त्याच्यानंतर स्टॅड प्रो यांच्या कंपनी विचारतील. बाकी अशा सॉफ्टवेअर जे नवीन नवीन सॉफ्टवेअर आहे यांच्या कंपनीज वगैरे विचारला जाणार नाही. अप्लिकेशन मात्र विचारू शकते. ओके, चला हे सॉफ्टवेअरचं फीचर्स काय? It create cross section, edit, merge, database and hydraulic model. सगळ्यात इम्पॉर्टंट, हायड्रोलिक मॉडेल्स वरती, हायड्रोलिक स्ट्रक्चर वरती कोणतं सॉफ्टवेअर काम करतं? तर HEC RAS. Okay, cracks नावाचं सॉफ्टवेअर हायड्रोलिक मॉडेलसाठी काम करत असतं. अप्लिकेशन्स काय काय? Okay, modelling super critical, sub critical flow of bridge. ऐकलंय का बे शब्द तुम्ही? आपल्याच फील्डचे आहे. Super critical flow, sub critical flow over the bridges. Okay, तर हे यांच्या अनालिसिससाठी काम करणारं सॉफ्टवेअर आहे. It helps overcome instability issues on a river problem. Okay, आपली रिव्हर वरती जे कोणते आपण स्ट्रक्चर करतो, हायड्रोलिक स्ट्रक्चर करतो. Okay, open channel, very good. Open channel वरती ज्यावेळेस इनस्टॅबिलिटी सारखं बिहेवियर रिव्हर शो करते, त्याच्या अनालिसिससाठी आपण हे सॉफ्टवेअर यूज करत असतो. परत एकदा सांगेल, not so important, विचारू शकते. कल्वर्टच्या डिझाईनसाठी, वियर्सच्या डिझाईनसाठी, हे पण हायड्रोलिक स्ट्रक्चर आहे ना, कल्वर्ट आणि वियर यांच्या डिझाईनसाठी कोणतं सॉफ्टवेअर? ओके, तर लक्षात असायला पाहिजे. जाऊया आपल्या पुढच्या सॉफ्टवेअरकडे. Software name strap.
Okay, structural analysis program, STRAP नावाचं सॉफ्टवेअर काय, कोणती company? Okay, ATIR engineering software, not so important, company याच्यामध्ये विचारणार नाही. फीचर्स मध्ये लक्षात घ्या, काय लक्षात ठेवायचं आहे? Finite element statics and dynamic analysis. Okay, जे सगळ्यात पहिलं होतं आपलं इटॅप, या फायनाईट एलिमेंट अनालिसिस साठी होतं, पण कोणत्यासाठी? स्टॅटिक साठी. आता static structure as well as dynamic structure, ज्याच्यावरती सुपर इम्पोज लोड मोठ्या प्रमाणात ऍक्ट करतं डायनामिक स्ट्रक्चर, ओके, त्यांच्या सुद्धा फायनाईट एलिमेंट अनालिसिससाठी आपण स्ट्रॅप हे सॉफ्टवेअर यूज करत असतो. ओके, म्हणून इथे dynamic is very important. In building, bridges वगैरे सगळ्या स्ट्रक्चरवरती येणार आहे. STRAP contain wizard library of standard structure. Okay, खूप मोठ्या प्रमाणात स्ट्रक्चर, म्हणजे असं नाही की काही लिमिटेड स्ट्रक्चरसाठी हे काम करतात. ओके, म्हणजे एका स्ट्रक्चर पासून मल्टी व्हॅरियंट स्ट्रक्चर जे कोणते असेल, म्हणजे त्याच्यामध्ये सगळे स्ट्रक्चर आले. ओके, हायड्रोलिक असू द्या, कोणते असू द्या, कोणतेही जे कुठे जेवढे कोणते मल्टिपल टाईपचे स्ट्रक्चर असतात ते सगळे स्ट्रक्चर या ठिकाणी त्याच्या अनालिसिससाठी आपण वापरू शकतो. मग ते स्टॅटिक पण शकते, मग ते डायनामिक पण शकते, म्हणजे सगळे स्ट्रक्चर याच्यामध्ये आपण इन्क्लूड करू शकतो. It has, okay, superb GUI, okay, that is graphic user interface. सगळ्यात चांगला graphic GUI power graphic user interface कोणत्या सॉफ्टवेअरचा असतो असा देखील प्रश्न विचारू शकते. स्ट्रॅप हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. Analysis of frames, tower, tanks हे सांगितलं. सगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर आले याच्यात पहा, फ्रेम्स पण आले, टावर्स पण आले, टँक्स पण आल्या, ब्रिजेस पण आले, डोम्स पण आले आणि अदर वॉटर रिटेनिंग स्ट्रक्चर, सगळेच्या सगळे स्ट्रक्चर या ठिकाणी असणार आहे. ओके, चला आता जाऊया आपला पुढचा सॉफ्टवेअर कोणता आहे. पुढचा सॉफ्टवेअर, सॉफ्टवेअर नेम परत water Gems, very important. Okay, कोणती company? Bentley. Okay, Bentley company मोठ्या प्रमाणात सिव्हिल इंजिनिअरिंगचं रिक्रुटमेंट करत असतं सॉफ्टवेअरसाठी. ओके, बेंटले जॉब्स असं त्या कंपनीचं नाव पण आहे. ओके, त्यांनी हे सॉफ्टवेअर बनवलं आहे, हे ऑब्व्हियसली त्यांचं सॉफ्टवेअर आहे आणि याच्यासाठी ते रिक्रुटमेंट घेत असतात सिव्हिल इंजिनिअरिंगची. फीचर्स काय? It can working across CAD आणि GIS. Okay, CAD आणि GIS वरती मोठ्या प्रमाणात जे काम करतं, म्हणजे ज्या कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात फक्त कॅडचं ग्राफिक्स चालतं, कॅड वरती मोठ्या प्रमाणात काम होतं, GIS वरती काम होतं, GUI वरती काम होतं, ते असणार आहे आपलं कोणतं? That is water GEMS. Application, water distribution networks, okay, real time predictive operation analysis हे विचारणार नाही, फक्त तुम्हाला विचारलं जाऊ शकते की कॅड वरती, ओके, कॅड सगळ्यात मोठं जे अप्लिकेशन आहे आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगचं कॅड, ज्यापासून आपली कमांड सुरू होते या सॉफ्टवेअरवरती, ओके, त्यावरती मोठ्या प्रमाणात काम करणारं सॉफ्टवेअर कोणतं आणि ते कोणत्या कंपनीचं आहे. ओके, कंपनी या ठिकाणी व्हेरी इम्पॉर्टंट, बेंटले. ओके, हे कंपनीने वॉटर जेम्स अप्लिकेशन काय केलेलं आहे, लॉन्च केलेलं आहे. नेक्स्ट टेकला. ओके, टेस्ला नाही बे, टेकला. ओके, नाही तर टेस्ला आहे का सर? ओके, टेकला. चला, कोणती company? Company not so important, Trimble not so important. Okay, परत BIM वरती काम करणारी BIM, it is BIM software incorporate with different kinds of material like steel. Okay, आता मटेरियल वरती व्हेरी इम्पॉर्टंट शब्द आहे या ठिकाणी मटेरियल.
आता मटेरियल आपल्या स्ट्रक्चरमध्ये, आपल्या कन्स्ट्रक्शनमध्ये मटेरियल कोणकोणते आहे रे? ओके, स्टील एक मटेरियल आहे, टिंबर एक मटेरियल आहे, कॉन्क्रीट एक मटेरियल आहे आणि ग्लास मटेरियल आहे. यांच्याचपासून मल्टी टाईपचे स्ट्रक्चर बनतात. मग मटेरियलच्या अनालिसिससाठी, ओके, आतापर्यंत स्ट्रक्चरल अनालिसिस आपण बघितलं, मटेरियलच्या अनालिसिससाठी कोणतं सॉफ्टवेअर? That is Tekla. आता याचं स्ट्रक्चरशी काही घेणं देणं नाही. मटेरियल कोणतं चांगल्या क्वालिटीचं, कोणत्या स्ट्रक्चरसाठी कोणतं मटेरियल वापरायला पाहिजे, त्याचे स्पेसिफिकेशन वगैरे, ओके, त्याची कोणता ॲडव्हान्टेजेस मटेरियल त्या साईटवरती असणार आहे, ओके, तर हे सगळ्या मटेरियलवरती माहिती सांगणारा कोणता आहे आपला टेकला असणार आहे. ओके, बाकी फॅब्रिकेशन प्रोसेस मटेरियलवरूनच आपण काय करत असतो, 2D ड्रॉइंगचं म्हणजे फॅब्रिकेशन जे असतात मोठ्या प्रमाणात टिंबर आणि स्टील याच्यापासून आपण फॅब्रिकेशन सगळे बनवत असतो, त्यांची 2D diagram, 2D डायग्रामचं अनालिसिस करणारं सॉफ्टवेअर टेकला सॉफ्टवेअर असणार आहे. ओके, डिटेल वर्क वगैरे हे तुम्ही लक्षात ठेवू नका, पण लक्षात ठेवा material steel, concrete, precast, timber जे कोणतं आहे, कॉन्क्रीट वगैरे असणार आहे, या सगळ्या मटेरियलचं अनालिसिस करणार आहे आपलं टेकला सॉफ्टवेअर, लक्षात ठेवायचं. पीपीटी तुमच्या सगळ्यांना भेटून जाणार, टेन्शन घेण्याची गरज नाही. सर 10 ऑक्टोबर आचारसंहिता लागणार आहे सर, WP WRD MGP WRD try करा, ठीक आहे, बघू. Software name, okay, ArcGIS, okay, not so again very important, but जर विचारलंच ArcGIS मध्ये तर काय विचारेल? ओके, कंपनीचं नाव. बाकी हे मॅप्स वगैरे वरती काम करतं, मॅप्स आणि जिओग्राफिक डाटा. एखादं स्ट्रक्चर जर आपल्याला करायचं आहे तर आपण म्हणतो ना, आपण टोपोग्राफिक सर्वे वगैरे नाव शब्द ऐकले असेल, आजूबाजूचा सगळ्या सराउंडिंग डाटा अनालिसिस करणारं सॉफ्टवेअर जर कोणतं असेल त्याला, त्या सर्वेला आपण टोपोग्राफिक सर्वे म्हणतो. मग एखाद्या साईटवरती आजूबाजूचा पूर्ण जर तुम्हाला एक मॉडेल हे घ्यायचं आहे, इन्फॉर्मेशन घ्यायची असेल तर ते इन्फॉर्मेशन देणारं सॉफ्टवेअर कोणतं आहे आपलं ArcGIS नावाचं सॉफ्टवेअर आहे. ओके, मग आता याच्यामध्ये काय विचारेल तुम्हाला, फक्त आणि फक्त याच्यामध्ये विचारेल company, that is ISRI, environment system research institute. Okay, हे कंपनी इसरी कंपनी विचारलं जाऊ शकते. ओके, अशी कोणती कंपनी आहे ज्यांनी स्वतःचं अप्लिकेशन डाऊन हे केलेलं आहे, लॉन्च केलेलं आहे आणि ते तुमच्या टोपोग्राफिक सर्वेमध्ये देखील मदत करतो, म्हणजे काय सराउंडिंग इन्फॉर्मेशन हे तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो, तर ते लक्षात ठेवायचं. ArcGIS सिस्टमचं अप्लिकेशनचं नाव आहे. चला चौथं क्विक ग्रीड. ओके, सॉफ्टवेअरचं नाव क्विक ग्रीड. कशाबद्दल माहिती देते रे, काय अप्लिकेशन आहे, फीचर्स आहे त्याचे? ओके, कंटूर लाईन, काय शब्द लक्षात ठेवायचा, कंटूर लाईन. आणि कंटूर लाईन वरून तुम्ही काय कॅल्क्युलेट करू शकता रे? ओके, कंटूर लाईन वरून आपण काय कॅल्क्युलेट करू शकतो? कंटूर लाईन आपण height of point, okay, elevation वगैरे. त्याच्यानंतर त्या कंटूर वरूनच, कंटूर मॅप वरून आपण आपल्याला टोपोग्राफिक इन्फॉर्मेशन देखील भेटते. कंटूर मॅप वरून आपल्याला काय कोणत्याही पॉईंटची डॅटम पासूनची जर तुम्हाला हाईट वगैरे काढायची असेल, ओके, किती हाईटवरती स्ट्रक्चर असायला पाहिजे, हे सगळे water level, ground water table, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कंटूर मॅप वरून भेटत असतात. ओके, तर कंटूरवरती ज्या सॉफ्टवेअरने काम केलेलं आहे, जो सॉफ्टवेअर कंटूरसाठी आपण यूज करतो, okay, that is quick grid. बाकी याच्यामध्ये काही लक्षात ठेवण्यासारखी गरज नाही. कंटूर लाईन, ग्रीड आणि कंटूर. ओके, तो माहिती आहे ना तुम्हाला कंटूर लाईन जशा अशा बनतात. ओके, कंटूर लाईन, दोन कंटूर लाईन कधी एक दुसऱ्यांना क्रॉस करत नसतात, तर हे काय ग्रीड बनतात एक पूर्ण. ओके, तर ग्रीडसाठी काम करणारं म्हणजे कोणतं असतं आपलं, that is quick grid नावाचं हे अप्लिकेशन तुमच्याकडे असणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट स्टॅड प्रो. ओके, जसं इटॅपचं सॉफ्टवेअर आहे तसं स्टॅड प्रो आहे आपलं. दोन्ही स्टीलसाठी, ओके, स्टीलच्या अनालिसिससाठी, कॉलमच्या फ्रेमसाठी, जॉईंटसाठी, ओके, ह्या सगळ्यांचं अनालिसिस वगैरे करण्यासाठी जे सॉफ्टवेअर आपल्याकडे असतं, आपल्या कॉन्क्रीटच्या फ्रेम म्हणा, ओके, या सगळ्यांचं अनालिसिस करणारं सॉफ्टवेअर आहे ते आपलं कोणतं होतं? इटॅब. जसं इटॅब आहे तसं आपलं स्टॅड प्रो पण आहे. फक्त काय चेंज झालं? कंपनी कोणती? परत बेंटले सॉफ्टवेअरनी स्टॅड प्रोला बनवलेलं आहे. ओके, थोडं अपग्रेड करून इटॅब पासून बेंटलेने आता परत स्टॅड प्रोला बनवलं आहे. परत same as it as. Okay, जेव्हा जसं इटॅब काम करतं तसं तुमचं हे देखील स्टॅड प्रो देखील काम करत असतं. काय म्हणते? Finite element analysis for physical modelling. त्यांनी पण फायनाईट एलिमेंट अनालिसिस केलं होतं, यांनी पण तेच करतात. जसं स्टीलचं आहे, जसं कॉलम फ्रेमचं आहे, कॉलम जॉईंटचं आहे, तसंच हे सुद्धा इटॅब सारखंच स्टॅड प्रो करत असतं. मग याच्यावर तुम्हाला प्रश्न वगैरे विचारला जाऊ शकत नाही. ओके, इटॅब स्टॅड प्रो हे खूप नॉर्मल झालेले आहे, आता याच्यावरती प्रश्न येणार नाही. जे नवीन सॉफ्टवेअर मी सांगतोय त्याला चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायचं आहे. Next is software name SAFE, slab analysis by finite element MTD. Okay, slab analysis very important, नावातच आहे. Okay, safe. Okay, आता सेफ म्हटलं की लक्षात ठेवायचं स्लॅब. ओके, मग पर्टिक्युलर स्लॅबच्या अनालिसिससाठी, ओके, त्याचा सगळं डाटा स्लॅबचा पूर्ण अनालिसिस करणं, कोणता स्लॅब प्रकारचा स्लॅब आहे या ठिकाणी, लोडिंग कंडिशन काय, लोड डिस्ट्रीब्यूट वगैरे कसं होत आहे, ओके, कोणत्या वेनी लोड डिस्ट्रीब्यूट झालं पाहिजे, सगळ्यांनी सगळं पूर्ण आणि पूर्ण स्लॅबचा अनालिसिस करण्यासाठी जो सॉफ्टवेअर आपण वापरतो, परत same, okay, computers and research, okay, यांनी कम्प्युटर्स अँड सॉफ्टवेअर CSI, computers आणि सॉफ्टवेअर याच कंपनीने सेफ हे सॉफ्टवेअर बनवलेलं आहे. कोणासाठी? स्लॅबच्या अनालिसिससाठी. बाकी हे लक्षात ठेवण्याची गरज नाही. It is only use for slab and foundation. कोणासाठी? स्लॅब आणि फाउंडेशनच्या डिझाईनसाठी, साईज अँड शेपसाठी जर कोणतं सॉफ्टवेअर असेल ते असणार आपल्याकडे सेफ नावाचं सॉफ्टवेअर असणार आहे. चालते. Next RISA, okay, RISA, RISA software, RISA 3D, RISA floor, RISA floor EC, RISA foundation, हे सगळे रिझाचे सॉफ्टवेअर आहे. ओके, म्हणून तुम्ही लक्षात ठेवायचं फक्त रिझा. ओके, कशासाठी? It can be rotated 360 degree to see the connections. जे कोणते कनेक्शन टेक्नॉलॉजी आपल्याकडे असतात, कोणत्याही स्ट्रक्चरला, कोणत्याही एलिमेंटला, स्ट्रक्चरमध्ये असणारे कोणत्या एलिमेंटला आपण 360 डिग्री रोटेट करून, ओके, पूर्ण आणि पूर्ण त्याची माहिती घेऊ शकतो. ते असणार आहे आपल्याकडे रिझा सॉफ्टवेअर. फाउंडेशनसाठी पण यूज करणार. हे बघा कुठे कुठे यूज करणार, 2D time, हे बघा जे 3D साठी यूज करतात ते 2D साठी पण आपण यूज करू शकतो. ते 2D साठी पण सॉफ्टवेअर आहे, 3D साठी पण आहे. फ्लोअर, ओके, त्याच्यानंतर फाउंडेशन, फ्लोअर फाउंडेशनसाठी पूर्णपणे 360 डिग्री रोटेट करून त्याचा अनालिसिस करणारं सॉफ्टवेअर म्हणजे रिझा सॉफ्टवेअर. विचारला जाऊ शकत नाही, फक्त लक्षात ठेवा, मेगा प्रोजेक्ट्समध्ये यूज करतो आपण. कोणत्या प्रोजेक्ट्समध्ये? मेगा प्रोजेक्ट, मल्टीव्हेरियंट प्रोजेक्ट, ज्याचा टर्नओव्हर खूप मोठा असतो आणि खूप मोठ्या ड्युरेशन पर्यंत ते काम चालतं. खूप मोठे मोठे प्रोजेक्ट आणि स्पेशल इक्वलाइज प्रोजेक्ट, ओके, त्याच्यामध्ये हायली इनिशिएटिव्ह इक्विपमेंट घेऊन आपण त्याचा प्रोजेक्ट कन्स्ट्रक्शन करत असतो. त्या प्रोजेक्ट, अशा मोठ्या मोठ्या प्रोजेक्टसाठी हे आपण बघणार आहे. कोणतं? रिझा सॉफ्टवेअर. याचे विचारण्याचे चान्सेस फार निग्लिजिबल आहे, विचारला जाणार नाही. ओके, चलो नेक्स्ट is software डिपेक्स.
कोणतं? डीपेक्स. आता हे पण परत डीपेक्स चॅनल फक्त लक्षात ठेवतो. हे सॉफ्टवेअर कशासाठी यूज केलं जातं? हे सॉफ्टवेअर फक्त आणि फक्त analysis, design and drawing of tunnel. कशासाठी? Design and analysis of tunnel. टनेलच्या अनालिसिससाठी कोणतं सॉफ्टवेअर यूज करता? डीपेक्स. नावाचं आहे डीपेक्स. ओके, खूप मोठ्या प्रमाणात हे याचं म्हणजे सॉफ्टवेअर असणार जे अनालिसिस वगैरे करण्यासाठी. डीपेक्स नावाचं चॅनल टनेलसाठी आपण यूज करणार आहे. कंपनीचं नाव लक्षात ठेवण्याची गरज नाही. ओके, ज्या कोणत्या कंपन्या खूप मोठ्या असतात, ट्रेंडिंगमध्ये असतात, त्यांचंच नाव लक्षात ठेवायचं. म्हणून मी सांगतो बेंटले. ओके, बेंटलेचं नाव तुम्हाला विचारलं जाऊ शकते. सर आम्हाला हे सॉफ्टवेअर शिकवणार का गव्हर्नमेंट जॉब लागल्यावर? हो, हे सॉफ्टवेअर शिकवणार तुले, बरोबर आहे. तुला एक कोर्स लावून देणार गव्हर्नमेंट. TPS जर तू लागला तर गव्हर्नमेंट तुला एक कोर्स लावून देईन या सगळ्या सॉफ्टवेअरचा, बरोबर आहे. आणि मग तुला ते सगळे सॉफ्टवेअर पहिले शिका लागन आणि मग तुला स्पर्धा परीक्षेत घेईन इकडं. पुट्ट्या, हे तुम्हाला माहीत पाहिजे. प्लॅनिंग डिपार्टमेंटमध्ये काम करायला जाणार आहे तुम्ही, बरोबर आहे. प्लॅनिंग सगळे आता सॉफ्टवेअर होणार आहे का? तुम्ही स्वतः मॅन्युअली प्लॅनिंग करता का आपण? नाही, आता सगळे सॉफ्टवेअरने आपण प्लॅनिंग करतो. चलो सॅप. आता सिडकोचं जर तुम्ही बघितलं असेल, ओके, सिडकोच्या फॉर्ममध्ये सॅप हे सर्टिफिकेट तुम्हाला कंपल्सरी आहे. सॅप 2000. परत कोणती company? Computers and okay software, computers and software, CSI. काय करते? It offer single use interface to perform all in one. एकच प्लॅटफॉर्म आणि त्यावर सगळे, ओके, सगळेच्या सगळे जे काही तुमचं सिव्हिल मध्ये काम आहे सगळे एकाच सॉफ्टवेअरमध्ये सगळेच्या सगळे गोष्टी इन्व्हॉल्व आहे. एकच प्लॅटफॉर्म सगळ्यासाठी. कोणासाठी? डॅम्स, स्टेडियम्स, कम्युनिकेशन टनेल्स आणि इंडस्ट्रियल प्लांट. ओके, मोठ्या मोठ्या इंडस्ट्री आहे, मोठ्या मोठ्या डॅम्स आहे. ओके, याच आता याच्यामध्ये मोठ्या मोठ्या सगळ्यात पहिले एस्टिमेशन असतं, त्याच्या पहिले प्लॅनिंग असतं, प्लॅनिंग नंतर एस्टिमेशन, एस्टिमेशन नंतर मग आपण त्याची ड्रॉइंग बनवतो, सोबत त्याचे डिझाईन क्रिएट करतो आणि डिझाईन नंतर मग त्याचं execution, method of execution. Okay, ह्या सगळ्या गोष्टी एकाच याच्यामध्ये कोणतं असणार आहे आपलं? सॅप हे सॉफ्टवेअर त्या ठिकाणी असणार आहे. लक्षात विचारलं जाऊ शकतो तुम्हाला की कुठल्या कुठल्या यूजसाठी यूज करतात. इंडस्ट्रियल प्लॅनसाठी कोणतं सॉफ्टवेअर? That is SAP आपल्या ठिकाणी असणार आहे. चलो next is okay Midas. Okay, next software is Midas. कोणत्या याच्यासाठी यूज करतो मिडास बघूया. मिडास सॉफ्टवेअर परत जिओ टेक्निकल अनालिसिस. ओके, आता जिओ टेक्निकल म्हटलं म्हणजे कोण रे? Soil. So for analysis of soil. So एखादं स्ट्रक्चर जर आपल्याला करायचं आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट असतं या ठिकाणी फाउंडेशन, आणि फाउंडेशन is for soil. सॉइलचं behaviour कसं आहे, ओके, त्या ठिकाणी तुम्ही खरंच कन्स्ट्रक्शन करू शकता की नाही, म्हणजे पूर्ण स्टडी करणे, अनालिसिस करणे कोणाचा? सॉइलचा. तर सॉइलचा अभ्यास करणारा सॉफ्टवेअर कोणता आहे? मिडास असणार आहे या ठिकाणी. बस एवढं लक्षात ठेवायचं आहे. ओके, आता मग फाउंडेशन कोणता? फाउंडेशन आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे मोठ्या मोठ्या कामासाठी, म्हणजे कोणते रे? Bridges, design of bridges. ब्रिजेसचं foundation असते सगळ्यात स्टेबल पाहिजे असते, सगळ्यात जास्त डेप्थ ऑफ फाउंडेशन कोणाचे असते? ब्रिजेसचं असते. मग त्या ठिकाणी म्हणजे सरळ सोप्या भाषेत सॉइलचा अभ्यास करणारा सॉफ्टवेअर म्हणजे मिडास सॉफ्टवेअर असणार आहे. चालते, पुढे जाऊया. प्रोइस्ट.
कोणतं सॉफ्टवेअर? प्रो ईस्ट. कोणती कंपनी? ऑटोडेस्क नावाच्या कंपनीने हे प्रो ईस्ट सॉफ्टवेअर बनवलं आहे. कशासाठी? एस्टिमेशन अँड कॉस्टिंग. फक्त आणि फक्त एस्टिमेट करणे, कॉस्टिंग करणे, प्रोबेबल कॉस्ट सांगणे, आपले इनपुट द्या आणि ते डायरेक्ट तुम्हाला काय सांगणार, on the basis of your material, कोणते कोणते मटेरियल तुम्ही वापरणार आहे, त्याच्यानंतर स्कोप ऑफ the project, त्या प्रोजेक्ट कशासाठी तुम्ही वापरत आहे आणि एरिया ऑफ the project, किती एरिया तुम्ही काम करणार आहे, किती फ्लोअर वगैरे असतात, ते सगळे इनपुट दिल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला एस्टिमेशन सांगतंय. ओके, एस्टिमेशन आणि कॉस्टिंगसाठी कोणतं सॉफ्टवेअर? प्रो ईस्ट नावाचं सॉफ्टवेअर असणार आहे. कंपनी लक्षात ठेवायची परत गरज नाही. ओके, कंपनी वगैरे लक्षात ठेवणार नाही. Yes, for estimation and costing that is Pro Est. Okay, तर अशा प्रकारचे काय होते सगळे सॉफ्टवेअर तुमच्या ठिकाणी होते. पीपीटी याची पीडीएफ जी आहे ती मी लगेच तुम्हाला शेअर करतो टेलिग्रामला. सगळ्यांनी चांगल्या प्रकारे रिवाइज करा. जर सॉफ्टवेअरवर प्रश्न येईल, 2 ते 3 प्रश्न प्रत्येक पेपरला आतापर्यंत विचारले आहे. या सॉफ्टवेअरच्या बाहेर आपल्याकडे सॉफ्टवेअर नाही, तर या सॉफ्टवेअरवरून तुम्हाला प्रश्न येणार आहे. म्हणून सगळ्यांनी खात्री करा. हे नवीन नवीन सब कन्सेप्ट आहे सगळे आपल्यासाठी सॉफ्टवेअरचे, पण हे आपल्याला लक्षात ठेवावे लागणार आहे. ओके, 199 रुपयामध्ये ऑलरेडी आपण TPA ची 3 फुल सिलेबस टेस्ट आणि 28 सब्जेक्ट वाईज टेस्ट लॉन्च केलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत परचेस केले नसेल तर लगेच डिस्क्रिप्शनला टेस्ट सिरीजची लिंक दिली आहे, पटकन जाऊन परचेस करा. तसंच लातूरचा सेमिनार सगळ्यांना कल्पना आहे, या सॅटर्डेला मी येतो लातूरला आपल्या सेमिनारसाठी. ज्या विद्यार्थ्यांनी लातूरच्या सेमिनारला पण रजिस्ट्रेशन केलं नाही, डिस्क्रिप्शनला सेमिनारची सुद्धा लिंक दिली आहे, पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. 23 ऑगस्ट पासून आपण बॅच ऑलरेडी लॉन्च केली आहे TPA एक्झामची, त्याच्यामध्ये पूर्ण सिलेबस टेक्निकल नॉन टेक्निकल तुमचा कव्हर केला जाणार. ओके, ऑलरेडी बॅच सुरू आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही 23 ऑगस्टची बॅच जॉईन केली नसेल तर लगेच 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करा. ओके, लातूरचा सेमिनार पटकन जाऊन सगळ्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे. जे विद्यार्थी येऊ शकतात त्यांनीच रजिस्ट्रेशन करा. सॅटर्डेला आपण लातूरला भेटूया. तसंच ADR ची batch, TPA, WRD, WCD, MGP, okay, BMC या सगळ्या एक्झामसाठी ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटची एक सिंगल बॅच, त्याच्यामध्ये फाउंडेशन कोर्स तुमचा कंप्लीट होणार आहे सगळ्या सिव्हिलचा. ओके, ती बॅच सुद्धा, त्या बॅचचे सुद्धा ऍडमिशन सुरू आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन करायचे आहे त्यांनी 8686349494 ओके पटकन जाऊन ऍडमिशन करू शकता. चालेल, डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि तुम्हाला तुमचं नाव, कॉन्टॅक्ट नंबर आणि इंटरेस्टेड इन ऑनलाईन बॅच करायची की ऑफलाईन, काही अडचण असल्यास हे 3 नंबर तुमच्यासमोर आहे, 3 नंबरवरती कॉल करा, तुमच्या सगळ्या क्वेरीज वगैरे सॉल्व्ह केल्या जातील. सर केबीसी कधी चालू करणार आहे? यस करूया, केबीसी बी सुरुवात गिवस करूया. ओके चालतंय. कोण बनेगा अधिकारी लगेच आपण करूया. ऑलरेडी सिलेक्टेड इन सीला मी, हां ठीक आहे, ऑलरेडी सिलेक्टेड आहे, व्हेरी गुड, अभिनंदन, शाबास, good bye, bye bye, take care. Sir fees कमी करा ना, आताच तर बोलला बी तू सिलेक्टेड आहे, आता काय करतं, आता काय कलेक्टर बनतं का बी पुट्ट्या, बरोबर आहे. चालतंय. सेमिनार कधी आहे? सॅटर्डेला सेमिनार आहे श्रीरंग. हां ओके, फीजबद्दल काही इश्यू असेल तर या नंबरवरती कॉल करा, हे तुम्हाला सांगतील. Okay, thank you so much. भेटूया कोण बनेगा TPAच्या आपल्या पुढील सेशनला. Till then bye bye, take care.